नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक आठ मे दोन हजार चोवीस आणि आता रात्रीचे सात वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. मित्रो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. सोबतच नाशिक जिल्ह्यातील काही ठराविक ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळाला आहे. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज रात्री किंवा उद्याला दुपारनंतर आपल्या राज्यातील विदर्भ आहे सोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून काही जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो आणि ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, दुपारनंतर वातावरण तयार होऊन नाशिकच्या जो काही जळगाव साईडचा काही भाग आहे, मनमाड साईडचा काही भाग आहे, या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळालं आहे. सोबतच मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज रात्री किंवा उद्या दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस उद्याला दुपारनंतर राज्यातील विदर्भसोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, तर बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. यामध्ये नागपूर आहे, सोबतच भंडारा, वर्धा आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. सोबतच वाशिम जिल्ह्याला सुद्धा हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासोबत आपल्याला पाऊस व एका दोन ठिकाणी गारपीटसुद्धा बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र आपल्याला लातूर आहे, नांदेड आहे, परभणी आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हिंगोली आहे, सोबतच यवतमाळ आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांसह वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच बुलढाणा आहे, अकोला आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासोबत मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला वादळी पावसाची उद्याला शक्यता आहे. गोंदिया आहे, सोबतच गडचिरोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत उद्याला पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला असंच वातावरण उद्याला बघायला मिळणार आहे. सोबतच बीड आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी उद्याला वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच धुळे आहे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी शक्यता फार कमी आहे, पण काही ठिकाणी आपल्याला उद्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते.